नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आताच आपल्या हसोळ येथे चिखल नांगरणी स्पर्धा पार पडली आणि या स्पर्धेमध्ये घाटी आणि गावठी असे दोन प्रकारचे गट होते आणि अशी ही संपूर्ण जी स्पर्धा आहे ती आताच पार पडली आणि त्या स्पर्धेमध्ये घाटी गटासाठी 10 आणि गावठी गटासाठी 10 असे एकूण 10-10 नंबर होते. तर या 10 गुलालांचे मानकरी कोण कोण झाले तर ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आता आपण घाटी गटातील पहिल्या 10 क्रमांकाचे मानकरी कोण आहेत ते पाहणार आहोत. तर मंडळी, या मैदानामध्ये 10वा क्रमांक आला आहे धनी केदार लिंग आरगाव 25.81 सेकंद. 9वा क्रमांक आला आहे दिनेश राऊत साखरपा 24.87 सेकंद. 8वा क्रमांक आला आहे संजय वामन सावंत बांबर 23.81 सेकंद. तर 7वा क्रमांक आला आहे प्रभाकर पडवळकर गव्हाणे 23.63 सेकंद. 6वा क्रमांक आला आहे स्वराज स्वप्नील गुरव आरवली 23.53 सेकंद. 5वा क्रमांक आला आहे रवळनाथ विठलाई रमेश पावसकर आजगे यांचा 22.91 टायमिंग नोंदवून 5वा क्रमांक आला आहे. तर या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी अनिल झोरे केळंबे 22.75 सेकंद. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी वल्लभ महाडिक वेरवली 22.59 सेकंद. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी द्वारकानाथ माने कुरचुम 21.72 सेकंद. तर आजच्या या मैदानातील घाटी गटाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी यशवंत शिंदे वेळ 19.71 सेकंद असा टायमिंग नोंदवून या घाटी गटामध्ये या सर्व संपूर्ण जोड्यांनी पहिला 10 गुलालाचा मान पटकावला आहे. तर आता आपण गावठी गटातील पहिले 10 क्रमांकाचे मानकरी पाहणार आहोत. तर मंडळी, आता आपण गावठी गटातील पहिले 10 क्रमांकाचे मानकरी पाहणार आहोत. यामध्ये 10वा क्रमांक आला आहे संतोष सावंत वळके 26.10 सेकंद. 9वा क्रमांक आला आहे जयसांबा पाटगाव 25.97 सेकंद. 8वा क्रमांक आला आहे हर्षद साळुंके चिखली 25.62 सेकंद. तर 7वा क्रमांक आला आहे सुरेश सोळकर वाडा वेसराड 25.40 सेकंद. 6वा क्रमांक आला आहे मुकेश भालेकर केळवली 25.22 सेकंद. 5वा क्रमांक आला आहे विष्णू धुळिये देवदे 25.19 सेकंद. चौथा क्रमांक आला आहे कारभारी तुरळ तुरळ 24.69 सेकंद. तर या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी झालेत स्वयंभू कृपा पाटगाव 24.53 सेकंद. तर द्वितीय क्रमांकाचे मानकरी झालेत हरेश मिरग करंबेळे 23.56 सेकंद. आणि तसेच आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी झालेत प्रवीण माने कुंभारखणी 23.56 सेकंद.
मंडळी, 23.56 सेकंद असे दोन गाड्यांचं टायमिंग आहेत. प्रवीण माने कुंभारखणी आणि हरेश मिरगर करंबेळे यांचा चिठ्ठ्या उडवून त्यांना जो क्रमांक आहे तो देण्यात आला आहे. तर असे एकूण आपण घाटी गटातले 10 आणि गावठी गटातील 10 असे एकूण 10 गुलालाचे मानकरी आहेत, ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. तर सर्व विजेत्या गाडी मालकांचे आणि त्यांना पळवणाऱ्या जाकींचे हार्दिक अभिनंदन आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.